जय घोष हा जगभरात, राम नामाचा जय घोष हा जगभरात, प्रभू रामाले अयोध्या नगरात. मंडळी, राम श्रीरामाचं अवतार कार्य संपल्यानंतर ठिकठिकाणी प्रभू रामाची मंदिरं बांधली गेली. ठिकठिकाणी मंदिरं बांधल्यानंतर काही वर्षांनी जेव्हा मोगलांनी आपल्या भारतावर स्वारी केली, परकीयांनी स्वारी केली, त्यावेळी आपली ही सर्व म्हणजे अयोध्येचं राम मंदिर जे होतं ते मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी बाबरच्या काळामध्ये मशिदीची उभारणी केली. म्हणजे पाचशे वर्षापूर्वी ज्यावेळी बाबर बादशाह आपल्या भारतामध्ये आल्यानंतर त्याने पहिला हल्ला केला असेल तर राम जन्मभूमी अयोध्या इथं असलेल्या राम मंदिरावर. परंतु त्यावेळी सुद्धा राम भक्तांनी, आपल्या हिंदू बांधवांनी त्यासाठी मोठा संघर्ष केला. परंतु हिंदू धर्मीयांची, राम भक्तांची शक्ती त्यापुढे कमी पडली आणि ते मंदिराच्या जागी ती मशीद तशीच राहिली. पण गेल्या जानेवारी बावीस जानेवारी रोजी आपलं सर्वांचं हिंदू धर्मीयांचं, राम भक्तांचं स्वप्न साकार होऊन कोर्टाचा निर्णय येऊन निकाल हा राम भक्तांच्या बाजूने लागला आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य असं राम मंदिर बांधलं गेलं. म्हणून पुढल्या अंतरामध्ये ऐका, पाचशे वर्षापूर्वीच स्वप्न साकार झालं, मंडळी, पाचशे वर्षापासून हा संघर्ष चालू होता, परंतु ते स्वप्न दोन हजार चोवीस साली म्हणजे बावीस जानेवारीला सर्व राम भक्तांचं आणि हिंदू धर्मियांचं स्वप्न साकार झालेलं आहे. पाचशे वर्षापूर्वीचा स्वप्न साकार झालं, पाचशे वर्षापूर्वीचा स्वप्न साकार झालं. अयोध्या नगरीत राम मंदिर झालं, त्या अयोध्या नगरीत राम मंदिर झालं. साऱ्या राम भक्तांचा हर्ष मावेना, साऱ्या राम भक्तांचा हर्ष मावेना उरात, साऱ्या राम भक्तांचा हर्ष मावेना उरात. राम नामाचा जयघोष हा जगभरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात. प्रभू राम आले अयोध्या नगरात. राम नामाचा जयघोष हा जगभरात. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की एकोणीसशे ब्याण्णव साली एकोणीसशे ब्याण्णव साली राम या मशिदीचा, बाबरी मशिदीचा जेव्हा ढाचा तोडला गेला त्यावेळी कोण तर आपले जे कारसेवक होते राम भक्त, त्या लोकांनी धाडस करून पराक्रम गाजवून असं ढाचा तोडण्यास सुरुवात केली. आणि त्यावेळी सुद्धा त्या राम मंदिरासाठी कारसेवकांनी, राम भक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली होती आणि बलिदान दिलेलं होतं. आणि त्यावेळी आपल्याला माहीतच आहे, या धर्मांध धर्मांध लोकांनी, बाबराच्या वंशजांनी हा आपल्या एकोणीसशे त्र्याण्णव साली त्याचा राग धरून आपल्या यामध्ये बॉम्बस्फोट घडवून आणला. आपल्याला कल्पना असेल, तरी पण आपले रामभक्त खचले नाही किंवा थकले नाही, हा लढा जो आहे तो चालू ठेवलेला. आणि खरोखरच या निमित्तानं ज्याने ती बाबरी मशीद पाडली आणि त्या कारसेवकांचा खरोखर आपण अभिमान आहे आपल्याला, म्हणून म्हणायचं आहे, बाबरी मशीद पाडाया ज्यांचं योगदान आहे, बाबरी मशीद पाडाया ज्यांचं योगदान आहे, त्या कारसेवकांचा सार्थ अभिमान आहे, त्या कारसेवकांचा सार्थ अभिमान आहे. खरोखर राम मंदिरासाठी ज्याने आपलं बलिदान प्राणाची आहुती दिली त्या खरोखरच कारसेवकांचा आपल्या सर्वांना हिंदू धर्मियांना सार्थ असा अभिमान आहे. म्हणून म्हणतो, त्यांची बहादुरी जागवाया अंतरात, त्यांची बहादुरी जागवाया अंतरात, राम नामाचा जय घोष हा जगभरात, राम नामाचा जय घोष हा जगभरात, प्रभू राम आले अयोध्या नगरात. मंडळी, आपण टीव्हीच्या माध्यमातून बघतो, दूरदर्शनच्या माध्यमातून बघतो की अयोध्येतील श्रीराम मूर्ती ही बालवयातील आहे आणि जिथे गर्भगृह आहे आणि त्या ठिकाणी या बालमूर्तीची स्थापना केलेली आहे. त्या त्याचप्रमाणे त्यांची धर्मपत्नी सीतामाई, भ्राता लक्ष्मण आणि दास हनुमंत हे दुसऱ्या ठिकाणी वसवलेले आहे. म्हणून म्हणायचं आहे, राम लक्ष्मण जानकी झाले विराजमान, राम लक्ष्मण जानकी झाले विराजमान, प्रभू रामाचा सेवक भक्त श्री प्रभू रामाचा सेवक भक्त श्री हनुमान. आणि खरोखरच या चराचरामध्ये नवचैतन्य असं भरलेलं आहे अजूनही, म्हणून म्हणायचं आहे नवचैतन्य भरले चराचरात, नवचैतन्य भरले चराचरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात, प्रभू रामाले अयोध्या नगरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात. टाळ्या. प्रभू रामाले अयोध्या नगरात, प्रभू रामाले अयोध्या नगरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात, प्रभू रामाले अयोध्या नगरात, राम नामाचा जयघोष हा जगभरात, राम नामाचा. राम राम सीताराम रघुपती राघव राजा राम, श्री राम राम सीताराम रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, हे राम राम सीताराम रघुपती राघव राजा राम.